निकाल पुढे ढकलण्यात आला आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या तक्रारींचं 100% निराकरण झालं आहे, अशी माहिती कृषी मंत्रालयाने आज संसदेत दिली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या 3 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळाला असून त्यांना 26,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी वितरित करण्यात आला आहे, असं कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी आज लोकसभेत एका लिखित उत्तराद्वारे सांगितलं. महाराष्ट्रात सेंद्रिय शेतीची व्याप्ती 66,756 हेक्टर जमिनीपर्यंत वाढवण्यात आली असून त्याचा 87,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे, अशी माहितीही कृषी मंत्रालयाने दिली. महाराष्ट्राला आतापर्यंत वर्ष 2025-26साठी 4176 कोटी रुपये निधी आपत्ती व्यवस्थापन निधी अंतर्गत देण्यात आला आहे, अशी माहितीही केंद्र सरकारने लोकसभेत दिली. हा सर्व निधी राज्य सरकारने विविध आपत्तींच्या काळात वापरला आहे, असंही सरकारने सांगितलं आहे. पंतप्रधान ई ड्राईव्ह.